माण तालुक्यातील धक्कादायक घटना, स्वतःच्या मुलाचाच बापाने केला खून. स्वतःच्या मुलाचा खून केल्याची घटना शिरवली तालुका माण येथे घडलेली आहे. माण तालुक्यातील शिरवली येथील या प्रकरणामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. माण तालुक्यातील शिरवली येथे एका व्यक्तीचा गळा आवळून त्याच्या डोक्यामध्ये दगड घालून त्याचा खून करण्याची घटना नुकतीच दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडलेली आहे. याबाबत दहिवडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पाटील ज्ञानदेव देवकर यांनी याबाबत पोलिसांना कळवलेले आहे. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलेला होता. या गुन्ह्याचा छडा लावण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. पोलीस सहाय्यक निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी तपासाची गतिमान चक्रे करत अवघ्या काही तासामध्ये पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. या कामगिरीमुळे सपोनी अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस तपासांच्या पथकाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या आदेशानुसार व सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाने महिला पोलीस उपनिरीक्षक चांदणी मोठे यांच्या निगराणीखाली तपास पथक तयार केले व याबाबत घटनास्थळाचा आसपास चौकशी केली असता पहाटेच्या सुमारास कुत्री जोराने भुंकत असल्याचे मैताचे वडील यांनी सांगितले. त्यावेळेला त्यांचा मुलगा रक्तबंबाळ अवस्थेमध्ये रस्त्यामध्ये पडलेला होता. घरापुढे असणारा चार ते पाच लोक पळून गेले आणि घरासमोर असणारा जो बल्ब होता तो कोणीतरी काढून नेला आणि मुलांचा मोबाईल पण त्याच्याजवळ नव्हता, असे सांगून खुनाचा बनाव वडिलांनीच केला असावा असे दिसून आले. यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची माहिती घेतली असता या सांगण्यामध्ये तफावत असल्याचे आढळून आले. त्यानंतर पोलिसांनी संशय बळावल्यामुळे पुन्हा घरातील लोकांच्याकडे चौकशी केली असता सदर व्यक्तीचा मोबाईल घरामध्ये आढळून आला. एकंदरीत हा सगळा प्रकार बनाव असल्याचं पोलिसांच्या लक्षात आल्यानंतर पोलिसांनी लगेचच घरातल्या लोकांना उलटसुलट प्रश्न विचारले असता सदर मयत व्यक्ती हा घाणेरड्या शिव्या देत होता व दारू पिऊन घरातील लोकांना त्रास होता आणि त्याची असणारी भावजाईला वाईट नजरेने पाहून तिच्याशी वारंवार खटके करत होता, भांडण करत होता आणि आई वडिलांना मारहाण करून दारूसाठी पैसे मागत होता आणि पुतण्याला जीवे मारण्याची व वहिनीला जीवे मारण्याची धमकी देत होता. या प्रकारानंतर घरातील लोक सगळे वैतागलेले होते. या त्रासाला कंटाळून शिरवली यात्रेनिमित्त घरी आलेल्या मैताची बहीण मैताचा अल्पवयीन पुतण्या याच्यासमोर याच्याबरोबर घेऊन मैताच्या आई वडिलांनी मयत दादा रामचंद्र जगदाळे हा दारू पिऊन घरी आला असता रात्री झोपला आणि झोपल्यानंतर त्याचे हातपाय बांधले आणि गळा दोरीनं आवळला आणि त्याच्या डोक्यामध्ये दगड घातला आणि यामध्ये तो प्रतिकार करू लागला असता पुन्हा त्याच्या डोक्यात दगड घालून त्याला निर्घृणपणे मारण्यात आलेला आहे. व्यक्तीचे वडील रामचंद्र ज्ञानू जगदाळे, आई कुसुम रामचंद्र जगदाळे, मैताची बहीण शैला सचिन जाधव आणि मैताचा अल्पवयीन पुतण्या यांनी संगनमताने हा खून केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक केली आहे. या तपास पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, महिला पोलीस निरीक्षक चांदणी मोटे, पोलीस अंमलदार प्रकाश हंगे, बापू खांडेकर, प्रकाश इंदलकर, विजय खाडे, स्वप्नील महामणे, पूनम राजपूत, महेश सोनलकर, रामचंद्र गाढवे, अजित नरबट, महेंद्र खाडी यांनी समावेश होता. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा उघड करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांचं कौतुक करण्यात येत आहे. माणदेशी न्यूजसाठी विजय टाकणे, म्हसवड.